नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. सुरू आहे म्हणण्यापेक्षा थोडीशी स्टॉप झालेली आहे आचारसंहितेमुळे आणि आता बऱ्याच जणांचे खूप सारे प्रश्न येत आहेत. त्या संदर्भामध्ये मी मागचा एक व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन बघा. आज काही वेगळे प्रश्न घेणार आहे, जसं की 2017ची भरती प्रक्रिया, त्याचं अपडेट काय आहे, पुढची प्रोसेस कधी होणार आहे, त्याचबरोबर 3rd TET madam कधी होणार आहे, या संदर्भामध्ये वारंवार प्रश्न विचारले जात आहेत. तर आज आपण याच संदर्भामध्ये बोलणार आहोत की 3rd TET नेमकी कधी होणार आहे, 3rd टेटमध्ये नेमकी भरती प्रक्रिया कोणती होणार आहे, जर आता एवढे पदं भरल्यानंतर 3rd टेटमध्ये भरण्यासाठी पदं राहतील का, किंवा काय गोष्ट आहे 3rd टेटच्या संदर्भामध्ये, तर आपण हे डिटेलमध्ये आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात सुरुवातीला 2017 बद्दल मला बरेचसे जण सातत्याने प्रश्न विचारत असतात. तर मित्रांनो, 2017ची भरती प्रक्रिया जी आहे, म्हणजे जसं रिक्त अपात्राचा जो राऊंड झालेला होता त्यामध्ये लोकांना म्हणजे जे काही शिक्षक आहेत त्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे की कोर्ट केसमध्ये ते प्रकरण अटकलेलं आहे. त्याचबरोबर त्याच भरतीमधील जो कन्व्हर्टेड राऊंड आहे मग तो केव्हा होणार आहे किंवा होणार आहे की नाही, किंवा तुम्ही अगोदर म्हणजे मीच अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की त्यावेळी 2017च्या भरती प्रक्रियेमध्ये 50% ज्या जागा आहेत, मागासवर्गीयांच्या 50% जागा या राखीव ठेवण्यात आल्या होत्या किंवा त्या जागा दाखवल्या नव्हत्या, त्या जागा भरती प्रक्रिया त्या जागेवर झालेली नव्हती. मग त्या जागा पुन्हा येणार का किंवा काय गोष्टी होणार आहेत, तर या संदर्भामध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की 2017 मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की 2017च्या भरती प्रक्रियेवर आयुक्तांचं काम हे चालू होतं, परंतु मधल्याच काळामध्ये ही जी आपली 2023चा राऊंड जो फर्स्ट राऊंड आहे 11,000 जागांचा, ती यादी लागली आणि त्यानंतर त्या यादीच्या संदर्भामध्ये कोर्ट केस सुरू झाल्या आणि त्याचमुळे शिक्षक भरतीला कुठंतरी स्टॉप लागल्यासारखं झालं की कुठंतरी त्याची गती कमी झाली आणि त्यानंतर आचारसंहिता लागलेली आहे. तर मला 2017च्या विद्यार्थ्यांना असं सांगायचं आहे की सध्या तुम्ही आता मागे काही दिवसांपूर्वी पवित्र पोर्टलवर जे नवीन जे काही न्यूज बुलेटिन येत आहे त्यामध्ये तुम्हाला एक नवीन मेल ID दिलेला आहे, तर त्या मेल IDवर तुम्ही मेल करा नवीन 2017च्या उर्वरित शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये. किंवा मित्रांनो तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये भेट देऊन त्या गोष्टीवर काय कार्यवाही सुरू आहे त्याबद्दल तुम्ही विचारपूस करू शकता, कारण कार्यवाही ही सुरू होती परंतु ती मध्ये कुठेतरी स्टॉप झाली असं मला वाटतं. आणि तुमची भरती आहे किंवा तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला थोडे प्रयत्न करावे लागतील. तुम्ही जी गोष्ट करणार आहे, मी जी गोष्ट तुम्हाला सांगत आहे ती स्वतः मी सुद्धा करत आहे किंवा करणार आहे.
कारण की सातत्याने गोष्टींचा पाठपुरावठा केला तरच गोष्टी पूर्ण होतात ज्या पेंडिंग राहिलेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला थोडेसे प्रयत्न करायचे, कारण मला बरेच जण विचारत असतं की मॅडम काय होणार आहे, कसं होणार आहे. तर सध्या तरी आता जी कोर्ट केस आहे त्यामुळे 17च्या भरतीवर स्टे आहे तर तो उठेलच, तो लवकरच उठणार आहे. परंतु त्या संदर्भामध्ये जे काही कन्व्हर्टेड राऊंड आहे किंवा जो काही 50% जागांचा राऊंड आहे तर त्या संदर्भामध्ये कुठेतरी आपल्याकडून विचारपूस करणं गरजेचं आहे, तुमच्याकडून विचारपूस केली जावी. त्या संदर्भामध्ये मी तसे मेसेजेस वगैरे किंवा त्या संदर्भामध्ये आयुक्तांना तुम्ही मेल वगैरे करू शकतात किंवा मेल ID दिलेला आहे त्यावर मेल वगैरे करा. हे मी माझ्या पद्धतीने सांगितलं, तुमच्या पद्धतीने तुम्ही याच्या वरच्या लेवलला देखील प्रयत्न करू शकता. त्यानंतर मित्रांनो आता पुढचं जे आहे की तिसरी टेट होणार का, तिसरी टेट नेमकी कधी होणार, काय होणार, तर या गोष्टीबद्दल बोलूया. बघा फ्रेंड्स, तिसरी टेट झाल्यानंतर, परंतु तिसरी टेट जेव्हा केव्हा होईल, आता सध्या कोर्टाने जे काही रोडमॅप मागवला आहे, तिसरी टेट तुम्ही केव्हा घेणार, काय घेणार, तर 5 एप्रिलपर्यंत रोडमॅप सादर करायचा आहे. आता जे काही शासनाकडून सादर केला जाईल तर याच वर्षामध्ये होईल, परंतु ती नेमकी कधी होईल, काय होईल या संदर्भामध्ये तुम्हाला 5 एप्रिल नंतर कळेल. परंतु मित्रांनो, जोपर्यंत थर्ड टेट होणार नाही तोपर्यंत म्हणजे जी सेकंड टेट आहे त्या सेकंड टेट मार्फतच भरती प्रक्रिया केली जाणार आहे. आता बघा, 10% ज्या जागा कपात केल्या गेलेल्या होत्या मग त्या जागा थर्ड टेटमध्ये जाणार का, किंवा जी सेकंड फेज म्हटली जाणार होती दर 3-3 महिन्यांनी जाहिरात येणार, मग त्या थर्ड टेटमध्ये होणार का की त्या सेकंडमध्येच होणार, मग याबद्दल बऱ्याच जणांना म्हणजे बऱ्याच जणांना कन्फ्यूज आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जे 10% जागा आहे मित्रांनो ते या भरतीमधल्या फ्रीज केल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे त्या जागा थर्ड टेटमध्ये जाणार नाही, त्या जागा याच भरतीमध्ये होणार आहे. आणि आता तुम्ही ज्यांचं 2 मार्काने 3 मार्काने सिलेक्शन राहिलंय ते कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सिलेक्ट होतील, परंतु त्यापेक्षाही अजून 1-2 मार्काने सिलेक्शन राहिलं त्या सर्वांनी मग ह्या 10% जागांसाठी प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आणखी कोणते प्रयत्न करायचे मित्रांनो, तुम्हाला रिक्त, अपात्र आणि गैरहजर उमेदवार जास्त आहेत. जवळजवळ जर आपण थोडासा सरासरी आकडा लावला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण जर 20-30 20-30 काही जिल्ह्यांमध्ये 50 देखील आहे, तर तुम्ही विचार करा हा 1,500 ते 2,000 पर्यंत आकडा जाऊ शकतो. म्हणजे जवळजवळ ज्या विद्यार्थ्यांना 5-5 6-6 मार्क कमी आहेत त्यांचं देखील सिलेक्शन होऊ शकतं. आणि हे सगळं होणार आहे सेकंड टेटमध्ये. थर्ड टेट जाहीर झाली, थर्ड टेट झाली तरी देखील तुमच्या या जागा ते घेऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आता थोडं थर्ड टेटच्या अनुषंगाने, मग थर्ड टेटला जागा कोणत्या येतील, तर मित्रांनो दरवर्षी ज्याप्रमाणे म्हणजे आता ही जी बिंदू नामावली तयार झाली, संच मान्यता झाली, बिंदू नामावली तयार झाली, त्यानंतर ज्या जागा रिक्त झाल्या तर त्या जागा आता सेकंड टेटमधून भरल्या जात आहेत. त्यानंतर पुन्हा बिंदू नामावली संच मान्यता जी नेक्स्ट इयर होईल त्यामधून ज्या जागा निघतील, तुम्हाला माहिती आहे की जागा निघत असतात कशा, की दरवर्षी रिटायर्ड होणारे लोक असतात, काही ठिकाणी विद्यार्थी वाढले त्या ठिकाणी जागा तयार होतात, काही ठिकाणी कसं असतं की विद्यार्थी ज्यावेळी कमी होतात त्या ठिकाणी एखाद्या शिक्षकाचं पद उडलं जातं, परंतु त्यानंतर त्या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थी वाढल्यानंतर तिथं पद निर्माण होतं, अशा प्रकारे पद वगैरे निर्माण होऊन पुन्हा जागा येतील. कारण ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, ज्या टोटल जागा होत्या त्या टोटल जागांच्या 11,000च जागा जिल्हा परिषदांनी भरलेल्या आहेत. 11,000 सध्या भरलेल्या आहेत आणि उर्वरित आता या सेकंड कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरल्या जातील. म्हणजे जवळजवळ जर आपण विचार केला 15 ते 16,000 जागा भरल्या तर 30,000 जागांचा आकडा हा जिल्हा परिषदांमध्ये सुरुवातीलाच रिक्त होता. मग 15,000 जागा तर त्या ऑलरेडी शिल्लक आहेत. मग त्या जागा कुठून भरतील तर त्या थर्ड टेटमधून ते भरू शकतात. सेकंड टेटमध्येच जर ह्या जागा भरायच्या असतात तर त्यांनी त्या अगोदरच भरल्या असतात किंवा मग त्यांना टप्प्याटप्प्याने जागा, म्हणजे आपल्याला टप्पा सांगितला होता की टप्प्याद्वारे शिक्षक भरती होणार आहे, जर टप्प्याने जागा भरायच्या असतील तर मग थर्ड टेट लवकर होणार नाही, ही एक गोष्ट आहे. कारण की यातून जागा भरायच्या असतील तर ते थर्ड टेट घेणार नाही, मग या गोष्टी डिपेंड आहे. परंतु थर्ड टेट का होऊ शकते तर यासाठी याचिकाकर्त्यांनी, काही याचिकाकर्ते आहेत त्यांचं नाव तर माझ्या लक्षात नाही, तर त्यांनी याचिका टाकली होती की दर 6-6 महिन्यांनी शिक्षक अभियोग्यता चाचणी घेणार असं शासनाने सांगितलेलं होतं. आणि मित्रांनो आता जवळजवळ पहिली टेट झाल्यानंतर म्हणजे पहिली अभियोग्यता चाचणी 17ला झाल्यानंतर डायरेक्ट 2023ला अभियोग्यता चाचणी झालेली आहे. विद्यार्थ्यांचे वय वाढत चालले आहेत आणि त्याचमुळे तिसरी टेट कधी घेणार या संदर्भामध्ये प्रश्न विचारला असता आता कुठेतरी शासनाला सांगावं लागणार आहे आणि त्याचमुळे थर्ड टेट होणार आहे. या म्हणजे जे विद्यार्थी आता ज्यांचं TET CTET नव्हती किंवा काही गोष्टी नव्हत्या तर त्या आता थर्ड टेटमध्ये ते विद्यार्थी येतील. मग कदाचित म्हणजे 100% तर शुअर नाही सांगत, परंतु 17च्या भरतीमध्ये तेच झालं होतं. टोटल 24,000 जागा सांगितल्या होत्या, त्यामध्ये 12,000 जागा नंतर 50% जागा त्यांनी फ्रीज केल्या आणि मग 12,000 जागांची भरती प्रक्रिया होणार असं सांगून कुठेतरी 6,000च जागा भरल्या आणि सेम पॅटर्न कुठं 2023मध्ये राबवला गेला. आता त्या बाकीच्या सगळ्या जागा सोडून देऊन सेकंड टेट घेतली गेली. जेव्हा 2017मध्ये 5-6 हजारांचा राऊंड झाला आणि त्यानंतर इमिजिएट म्हणजे 19ला राऊंड झाला आणि नंतर 23मध्ये सेकंड टेट घेतली गेली आणि सेकंड टेट मार्फत भरती झाली. 17चे राऊंड तसेच शिल्लक राहिले, अजून ती भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आणि कुठेतरी आता जेव्हा थर्ड टेटची मागणी होत आहे आणि कोर्टाकडून ज्या प्रकारे तुमचा रोड मॅप मागवला जात आहे तर कुठेतरी पुनरावृत्ती होऊ शकते. त्यामुळे या टेटमधून जास्तीत जास्त म्हणजे सेकंड टेटमधून जास्तीत जास्त जागा भरून घेण्यासाठी प्रयत्न सेकंड टेटमधून 4, 5 किंवा 10 मार्क कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांनीच करायचे आहे. थर्ड टेटला त्या वेगळ्या जागा येतील. मग जेव्हा या सगळ्या जागा इथून भरल्या जातील, तुमची एक्झाम जरी झाली तरी देखील ज्या पुढच्या म्हणजे पुढे जागा निघतील मग त्याच्यासाठी वर्षभर पण लागू शकतो. कारण शासन असंच करतं, रोडमॅप वगैरे हे करून 1000 रुपये फीस कलेक्ट करून लवकरात लवकर परीक्षा घेऊन आणि मग त्यानंतर भरती प्रक्रिया ही यथावकाश चालते. आणि त्यांनी अगोदरच सांगितलेलं की शिक्षक भरती ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे त्यानंतरच्या जागा त्यांच्यामध्ये येतील. आता ह्या भरती प्रक्रियेमधला सेकंड राऊंड थर्ड टेटमधून होईल असं जे तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. या भरती प्रक्रियेच्या जागा याच भरतीमधून याच टेटमधून होतील, थर्ड टेटला वेगळ्या जागा असणार आहे. इव्हन त्या 10% जागा देखील थर्ड टेटमध्ये जाऊ शकत नाही. हा फेज 2 नावाची एक गोष्ट आहे की ज्यांनी या भरतीमध्ये ज्या संस्थांनी जागाच नोंदवल्या नव्हत्या त्या जागा आपल्याला दर 3-3 महिन्यानंतर पाहायला भेटणार होत्या. आणि या भरती प्रक्रिया म्हणजे या सेकंड टेटमधून दर 3-3 महिन्यामध्ये ज्या येणाऱ्या नवीन जाहिरातींमध्ये हे विद्यार्थी पात्र ठरणार होते. परंतु जर 3rd TET झाली तर नवीन जाहिराती न येता त्या ज्या जागा आहेत त्या 3rd टेटमधून भरल्या जातील. सुरुवातीला आपल्याला सांगितलं होतं की टप्पा आम्ही शिक्षक भरती ही टप्प्याटप्प्याने करणार आहोत, जशा जशा जागा येतील तसे तसे विद्यार्थी इलिजिबल राहतील. परंतु मित्रांनो, नवीन नवीन जाहिराती येण्याच्या अगोदर तोपर्यंतच विद्यार्थी इलिजिबल राहतात जोपर्यंत पुढची परीक्षा होत नाही. पुढची परीक्षा जर झाली तर नवीन जाहिराती यामध्ये येणार नाही. ही कुठेतरी अशी गोष्ट आहे की आपल्याला हे लावणारी गोष्ट आहे, कारण की बऱ्याच संस्थांना तेव्हा संधी मिळाली नाही किंवा काय गोष्टी झाल्या, काही आस्थापना ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत्या PCMCला वगैरे त्यांना 1 ते 5 साठी संधी मिळाली नव्हती किंवा त्यांना त्यांचं काम पूर्ण झालेलं नव्हतं. मग आता ते या पुन्हा जाहिराती देतील का हा मोठा प्रश्न आहे, कारण जर 3rd TET होत असेल तर मग याचमध्ये ते जाहिराती देणार नाही. मग यामध्ये ज्या काही उर्वरित जागा आहेत त्या जास्तीत जास्त भरल्या जाव्या, जसं की कन्व्हर्टेड राऊंड झाला आपला, रिक्त पात्रांचा राऊंड झाला, 10% जागा आहे तो राऊंड झाला, त्याचबरोबर विथ इंटरव्ह्यूचा आपला राऊंड आहे. या सगळ्या जागा जवळजवळ जर भरल्या गेल्या तरी पण भरपूर विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असं मला वाटतं. तर अशा प्रकारे first TET, second TET, third TET अशा गोष्टी आहेत. तर 3rd TET होईल, परंतु भरती प्रक्रियेला 1 वर्ष लागू शकतं, कारण 17ची भरती बाकी आहे. त्याचमुळे मग 17चे विद्यार्थी आहेत त्यांना खूप सारे जास्त मार्क आहे, 135 136 वाले विद्यार्थी राहिलेले आहेत. तर मग तुमच्यासाठी तुम्ही स्वतः एक टीम, कोर टीम वगैरे तयार करा तुमची आणि तिथं जाऊन भेट घ्या. आणि जी गोष्ट म्हणजे पूर्णत्वास जात होती, आपल्याला मागे आयुक्तांच्या देखील स्टेटसला दिसलं होतं, त्यामुळे आपण त्या गोष्टीवर बोलत होतो आणि ती कुठेतरी स्टॉप झालेली दिसत आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठेतरी त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याचबरोबर मी ते 23च्या विद्यार्थ्यांना देखील तेच सांगेल की हे जे राऊंड करून घेणं हे तुमच्याच हातात आहे मित्रांनो, कारण बरेचसे जण, मी तुम्हाला आता एक सांगेल, संघटनेच्या मार्फत जे आपल्या अभियोग्यता धारकांच्या संघटनेच्या मार्फत काम करणारे जे काम करणारे बरेपैकी लोक होते त्यांचे सिलेक्शन झालेले आहे. त्याचबरोबर काही लोक आहेत की जे चांगलं काम करत आहेत, तर त्यांच्या तुम्ही पाठीशी राहा, त्यांना सपोर्ट करा, त्यांच्याद्वारे तुम्हाला न्याय मिळू शकतो. मी तर आहेच, परंतु तरी देखील तुम्हाला आता प्रत्यक्षात रस्त्यावर उतरावं लागेल, म्हणजे प्रत्यक्षात ग्राउंड फील्डवर यावं लागेल सेकंड टेटवाल्यांना उर्वरित जागा मिळवण्यासाठी. आता आचारसंहितेचा अडसर जरी असला तरी त्यानंतर का होईना तुम्हाला तुमच्यासाठी स्वतः प्रयत्न करावे लागतील, कारण तेव्हा या जागा सगळ्या यामध्ये येतील. मग आयुक्त जे आहेत ते त्या पद्धतीने प्रयत्न करतच आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो 3rd TET होईल, तर त्याबद्दल आपल्याला 5 एप्रिलपर्यंत जर शासनाने काही रोडमॅप सादर केला तर आपल्याला त्या गोष्टी कळतीलच. या वर्षात होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी जास्त आहेत, त्यासाठी वेगळ्या जागा निघतील, जवळजवळ 1 वर्ष त्याला लागू शकतं. तर याच गोष्टी होत्या. बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न होते की मॅडम काय अपडेट आहे, काय अपडेट आहे. तर यामध्ये सध्या आचारसंहितेचा अडसर असल्यामुळे गोष्टी पुढे जात नाही आहेत. परवानगी मिळेल, जसं निवडणूक आयोगाकडून परवानगी मागितली आहे, परवानगी मिळाली तर वेल अँड गुड, जेणेकरून पुढच्या गोष्टी पटापट होतील. जर परवानगी मिळाली तर मग तुम्ही सगळेजण तिथं विचारणा करू शकता, जाऊ शकता, विचारू शकता की अशा अशा पुढची प्रोसेस काय असेल. तर हीच महत्त्वपूर्ण मित्रांनो अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. बऱ्याच जणांचे प्रश्न होते असा विचार, मग त्यामुळे विचार केला की व्हिडिओद्वारे उत्तर द्यावं, जेणेकरून बऱ्याच जणांच्या मनातील प्रश्न दूर होतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.